जिल्ह्यात महाराजस्व अभियानात सत्याहत्तर हजार दाखल्यांचे वाटप करण्यात आले.
जिल्ह्यात महाराजस्व अभियानात सत्याहत्तर हजार दोनशे सहा विविध दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या पुढाकारातून एकशे सव्वीस महसुली मंडळांपैकी शहात्तर मंडळात समाधान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. उर्वरित मंडळातही हे शिबिरे प्रस्तावित आहेत. एकही शालेय अथवा महाविद्यालयीन विद्यार्थी दाखल्याअभावी शैक्षणिक प्रवेशापासून वंचित राहू नये याकरता प्रशासनाच्या वतीनं गतिमान पद्धतीनं या शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाअंतर्गत शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी तसंच विविध शासकीय योजना यांच्याकरता लागणारे प्रमाणपत्रांचं वाटप जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या महसुली मंडळात शिबिराच्या माध्यमातून करण्यात यावं असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी संबंधित तहसीलदार व उपविभागीय अधिकाऱ्यांना दिले. त्या अनुषंगानं दिनांक पंचवीस मार्च पासून ते एकवीस मे पर्यंत एकशे सव्वीस महसुली मंडळांपैकी शहात्तर महसुली मंडळात समाधान शिबिराचं आयोजन करून जातीचे दाखले, उत्पन्न, अधिवास, रहिवासी दाखले, नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र आणि इतर दाखले असे एकूण सत्याहत्तर हजार दोनशे सहा दाखल्यांचं वाटप करून विद्यार्थी आणि पालक यांची शैक्षणिक प्रवेशाकरता होणारी गैरसोय टाळण्यात प्रशासनाला यश आलं आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली अकरा तहसील कार्यालय, एक अपर तहसील कार्यालय यांच्या अंतर्गत एकशे सव्वीस महसूल मंडळात समाधान शिबिरं आयोजित करून विद्यार्थी आणि पालकांना या दाखल्यांचं वाटप केलं जात आहे. दरम्यान दिनांक एक मे दोन हजार पंचवीस ते एकवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत महाराजस्व अभियानाअंतर्गत दोन हजार नऊशे एकोणसत्तर जातीचे दाखले, अठरा हजार आठशे सदोतीस उत्पन्नाचे दाखले, दोन हजार दोनशे एकोणऐंशी आदिवासी दाखले, दोन हजार ब्याण्णव रहिवासी दाखले, दोन हजार सातशे सव्वीस नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र तर दोन हजार सहाशे सहासष्ट इतर दाखले असे एकूण एकतीस हजार पाचशे एकोणसत्तर अशा विविध दाखल्यांचं वाटप करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून एप्रिल दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत एकूण पंचेचाळीस हजार सहाशे सदोतीस अशा विविध दाखल्यांचं वाटप करण्यात आलं आहे. आज रोजीपर्यंत सत्याहत्तर हजार दोनशे सहा विविध शालेय दाखल्यांचं वाटप करून जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना दिलासा देण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे.